बैलपोळा विशेष गुळ न वापरता खमंग खुसखुशीत ओठांनी सुद्धा खाऊ शकतील इतकी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी बनवून तयार होते ना, तर खरंच एकदा या पद्धतीने करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
या पद्धतीने जर पुरणपोळी बनवली ना तर खूप अशी मऊ लुसलुशीत होते ना आणि बराच वेळ पुरणपोळी तशीच मऊ लुसलुशीतच राहते. नक्की या पद्धतीने करून बघा. तर हरभऱ्याची डाळ पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर मी इथं डाळ भिजवत नाही आहे, मी डायरेक्टच कुकरला लावणार आहे. तर हरभऱ्याची डाळ पहिल्यांदा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि ते घाण पाणी सगळं फेकून दिलं आहे आणि पुन्हा आपल्याला स्वच्छ पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने आपल्याला 5 वाट्या पाणी टाकायचं आहे आणि कुकरला मस्त डाळ उकळून घ्यायची आहे. डाळीला छान उकळी आली ना त्याच्यावरचा सगळा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे फेस काढणं जरुरी आहे. तर तुम्हालाही माहीत आहे हे फेस किती हानिकारक असते शरीरासाठी आणि पुरणपोळीसुद्धा म्हणजे फेस काढून जर हे बनवली ना पुरणपोळी खूप छान मऊ आणि लुसलुशीत होते. म्हणून फेस आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि फेस काढून झाल्यावर कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यावर पूर्ण वाफ कुकरची जाऊ द्यायची आहे आणि मगच झाकण उघडायचं आहे. तर आता ही डाळ ना गाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायची आहे आणि जे डाळीचं पाणी उरलं आहे ना त्याचा आपल्याला सार बनवायचा आहे. तर हे पाणी आहे ना डाळीचं आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे डाळीचं पाणी आपण झाकून ठेवणार आहोत. पहिल्यांदा आपण पुरण बनवून घेणार आहोत. तर ग्लास घ्यायचा, ग्लासाने आपल्याला ही डाळ ना पूर्ण अशी मॅश करून घ्यायची आहे. गरम गरम असता वेळेसच हे सगळी डाळ आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. म्हणजे गरम असता वेळेस पटकन होते, जर थंड झाल्यावर थोडासा वेळ लागतो. बघू शकता सगळी अशी डाळ मॅश करून झालेली आहे. तर थोडीशी चाळणीला लागली आहे ते आपण काढून घेणार आहोत. मॅश केलेली डाळ ना थोडीशी आपण काढून घेणार आहोत आणि त्या डाळीच्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. आपण जे तुम्ही आमटी म्हणता ना त्या तिखट वरणाला, तर आमच्या इकडे सार म्हणतात. तर याच्यामध्ये थोडंसं आपण टाकूया, म्हणजे सार ना छान आपला थोडासा घट्ट होतो, नाहीतर जास्त पातळ असं खाऊ नाही वाटत, म्हणजे थोडासा घट्ट असलेला छान लागतो. या पद्धतीने एकदा करून बघा, खरंच खूप मस्त होतं आहे. तर आता याच्यामध्ये जेवढं डाळ घेतली होती ना तेवढीच साखर टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण करता वेळेस पहिल्यांदा घट्ट राहते आणि जसं जसं ते शिजत जाईल ना तसं तसं ते पातळ होते आणि पातळ झाल्यावर साखर पूर्ण विरघळून गेल्यावर मग ते हळूहळू पुन्हा घट्ट व्हायला लागते. तर याच्यामध्ये छान वाटून घेतलेली विलायची टाकणार आहोत. विलायचीमुळे खूप छान फ्लेवर येते. तर आता बघू शकता मस्त असं हे पुरण ना छान शिजून घेतलेलं आहे. पहिल्यांदा घट्ट होतं, नंतर पातळ झालं, नंतर हळूहळू पुन्हा घट्ट झालेलं आहे. तर बघू शकता. तर ओळखायचं कसं पुरण आपलं तयार झालं का नाही ते काय करायचं, हे जे सरेटा असतो ना ते असा पुरणामध्ये उभा ठेवायचा. जर म्हणजे असं एकदम स्ट्रेट राहिलं ना तर समजायचं आपलं पुरण तयार आहे. जर ते सरेटा असं थोडंसं आजूबाजूला हलला ना तर समजायचं की पुरण आपलं कच्चं आहे आणि पुन्हा थोड्या वेळ शिजून घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट शिजलं पाहिजे पुरण. आणि जर पुरण खूपच पातळ झालं असेल ना तर थंड झाल्यावर थोड्या वेळ 10 ते 15 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते पुरण ना छान घट्ट होते. थंड झाल्यावरच फ्रीजमध्ये ठेवायचं, गरम गरम असता वेळेस फ्रीजमध्ये नका ठेवू. जर तुम्हाला काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. तर पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर पुरण आता थंड करून घेणार आहोत. तर एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर इथं लसूण आणि अद्रक छान मिक्सरला मी फिरून घेतला आहे. तर 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 7 ते 8 खोबऱ्याचे तुकडे पहिल्यांदा भाजून घेतले आहे आणि मोठ्या आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतला होता, ते सुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. खोबरं थोडंसं डार्क भाजून घ्यायचं आणि कांदा थोडासा हलकासा तेल न टाकता भाजून घ्यायचा आहे. आता हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर मी गरम गरम असता वेळेसच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलं आहे, कारण आमच्या इकडे ना थोडंसं लाईट जाते, तर त्याच्यामुळे मी पटकन मिक्सरला हे फिरून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि पुन्हा पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा आपला मसाला तयार आहे. हे सारणा एकदम साधा सिंपल आहे, पण चवीला खूप भारी लागतो. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. तर इथे 4 चमचे तेल छान गरम केलं आहे. तर मला भजी बनवायचे नव्हते म्हणून मी काय केलं, लगेचच पापड तळून घेतले आहे. तर बघू शकता आता हे पापड तळून झाल्यावर पिशवीमध्ये ठेवायचे, म्हणजे बराच वेळ कुरकुरीत राहतात. आता त्याच तेलामध्ये आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपण लसूण अद्रक वाटून घेतलं होतं ते सुद्धा टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान हे खमंग भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये जे आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून 15 ते 20 सेकंद छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला 1 टीस्पून लाल तिखट साधं आणि 1 टीस्पून कांदा लसूण मसाला आणि अर्धा टीस्पून आपल्याला घरगुती काळा मसाला मी तयार केलेला ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपण जे डाळीचं पाणी आहे ना थोडंसं 1 ते 2 टेबलस्पून टाकायचं आहे आणि पुन्हा छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यावर सार जेव्हा करतो ना तेव्हा इतकी मस्त खमंग फोडणी बसते ना, खरंच असं करून बघा. तर आता हे छान परतून झाल्यावर याच्यामध्ये ते डाळीचं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं हळद, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान एक खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की बघू शकता किती मस्त हे सार दिसत आहे, कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि थंड झाल्यावर याला छान एक तरी येते. सध्या हे गरम असल्यामुळे तेवढी तरी दिसत नाही आहे याच्यावर, तर बघू शकता. तर आता पुरणसुद्धा आपलं थंड करून मी घेतलेलं आहे, तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर सार बघू शकता किती मस्त झालेलं आहे आणि कलरसुद्धा बघू शकतात. तर मी लाल तिखटसुद्धा मी घरीच बनवते आणि कांदा लसूण मसालासुद्धा घरी बनवते आणि काळा मसालासुद्धा घरी बनवते. याच्या ऑर्डर्स मला खूप येत आहेत, पण सध्या मला वेळ नाही आहे बनवायला, तर नंतर बघूया कधीतरी, म्हणजे बनवायचा काही नाही ते मसाला.
तर आता बघू शकता इथं मी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता जास्त पीठ मळत बसायची गरज नाही, फक्त पीठ कसंही मळा पण 10 ते 15 मिनिटासाठी झाकून हे पीठ ठेवून द्या. म्हणजे इतकं छान मऊ लुसलुशीत हे पीठ बनवून तयार होते ना. 15 मिनिटानंतर पुन्हा त्याला तेल लावून पीठ छान मळून घ्या. तर बघू शकता इतकं मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे ना, तर गरज नाही. आता बऱ्याच बायका तुम्ही यूट्यूबवरच्या बघितल्या असाल की ते पीठ मळून घेतात आणि पाण्यामध्ये ठेवतात. पाण्यामध्ये ठेवायची गरजच नाही. तुम्ही असं एकदा पीठ मळून बघा तर 100% गॅरंटी देऊन सांगते की ही पुरणपोळी एकदम परफेक्टच होणार. एकदा या पद्धतीने करून बघा. तर पीठ छान मळून घेतल्यावर आता छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पुरणाचा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जसं तुम्ही आलू पराठे वगैरे करताना तसंच हे पुरणाचा गोळा त्या पिठामध्ये भरायचा आहे आणि मस्त असं थोडंसं पीठ लावून हे पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता किती अशी पातळ अशी पुरणपोळी मी लाटलेली आहे, त्याच्यातलं पुरणसुद्धा दिसत आहे. तर थोडंसं आता नॉनस्टिकच्या तव्याला तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडनी मस्त अशी खमंग पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशी खाल्ली ना तर अशीच पुरणपोळी खायची. एकदम असं उंडा कोणी कोणी इतका जास्त घेतो आणि पुरण थोडंसंच भरतात, तर त्या पुरणपोळीला काही अर्थ नाही. खाल्ली तर अशीच पुरणपोळी खायची, इतकी मस्त लागते ना आणि इतकी परफेक्ट ही पुरणपोळी बनवून तयार होते. तुम्ही तुपासोबत किंवा जे गुळवणी करतात ना त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये मी हळद वापरली नाही, तर बघू शकता मस्त असं पुरणपोळी आपली तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की.